होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रातंदिन संबळ. फुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे.
हृदयविकाराचा झटका, अनेकांचे जीव गेलेले आहे.
कॉमन हो.
तर काय सांगाल तुम्ही या विषयावरती, कशी काळजी घेतली गेली पाहिजे?
बघा, हृदय.
पंचक्रोशीतील सर्व लोक आमच्या मंडळासुद्धा जुळत आहे आणि आम्ही चांगले चांगले उपक्रम घेतो, म्हणून लोकांचा सुद्धा प्रतिसाद आम्हाला चांगला मिळत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर किरण पाटील.
समजा वाढलेली आहे, पण मग कसं दगदगीमध्ये माणूस येते एकदमच.
आज नवरात्र निमित्त आपण कपिलेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी एक
नाही आहे बीपीचं.
आहे, थोडं 10 मिनिटांनी परत चेक केला ना, कमी होते.
आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. तर यामध्ये आम्ही जे सकाळपासून रुग्ण
ते कसं माणूस एकदम धावपळ झाला लगेच.
आणि मग ते ठोक्याचं पण आलं होतं.
तपासणी करत आहे, त्यामध्ये जे वयोवृद्ध रुग्ण आहेत
ठोके तर असं समज नॉर्मल 72
किती असतं म्हणजे?
त्यांच्यामध्ये बरेचसे गुडघेदुखी
असता तर मग ते
आता मी मागे चेक केलं होतं ना, तो 61 आले होते.
किंवा BP, sugar यांची तपासणी आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा रुग्णांनी स्वतःकडे दुर्लक्ष करून
मग नॉर्मल
थोडंफार 72 नॉर्मल आहे.
शुगर वगैरे, BP वगैरे बऱ्याचशा जणांचे वाढलेले निदर्शन आलं.
कमी समजा
त्याचप्रमाणे
61 होते.
50च्या खाली आले समजायचं एकदमच कमी झाले.
ज्या महिला वर्ग वगैरे आहे त्याच्यामध्ये अशक्तपणा वगैरे, तर ते बऱ्याचशा रुग्णांनी स्वतःचं हिमोग्लोबिन तपासणी वगैरे या सगळ्या शिबिरामार्फत आपण शुगर, BP आणि त्याचप्रमाणे पुढील जे काही मार्गदर्शन असेल ते योग्य वेळेस आपण करत आहोत.
डॉक्टर साहेब, दगदगला काळ आहे हा संपूर्ण. पाहिलं गृहिणी असते, किचनमध्ये असते, प्रकृतीकडे लक्ष देत नाही.
हो.
या ठिकाणी आपण पाहिलं की बीपी सुद्धा भरपूर प्रमाणात आजार वाढलेले आहे.
हो, वाढलेले आहे.
याच्यावरती मात कसं करू शकतात, महिलांना काय सांगाल तुम्ही?
याच्यावर सगळ्यात चांगला उपाय म्हणजे जर आपलं खाण्याचे पथ्य वगैरे ते व्यवस्थित पाळणे, जेवणाची वेळ आपलं पाळावी लागते, सकाळी लवकर उठणे आणि रात्री लवकर झोपणे हा एक त्याच्यावर पर्याय आहे. पण आता सध्या जे नवरात्रीचं वगैरे वातावरण चालू आहे त्याच्यामध्ये ही दगदग जास्त वाढते, त्यामुळे आजार जास्त बळकावत आहे आणि आजूबाजूच्या वातावरणामध्ये सध्या व्हायरल इन्फेक्शन जास्त जोरात चालू आहे, त्याच्यामुळे तो त्रास दिसतोय.
नॉर्मल.
बाकी जेव्हा आता पाऊस पाणी जे आहे त्याच्यामुळे तो त्रास जाणवतोय.
गृहिणीला काय सांगाल, महिलांना? महिला बिलकुल प्रकृती काळजी घेत नाही, किचनमध्ये राबत असते, अशांना काय संदेश देणार?
गृहिणींनी आपल्या स्वतःची काळजी घेतली पाहिजे. जेवण जे आहे, जेवण रेग्युलर आणि वेळेवर घेतले पाहिजे. वेळोवेळी आपली आरोग्य तपासणी करून घेतली पाहिजे.
फार मोठ्या प्रमाणात वाढ होते. आपण ऐकत असाल की आम्ही संपूर्ण महाराष्ट्र या भुसावळच बघतो, जळगाव बघतोय, हृदयविकाराचा झटका, अनेकांचे जीव गेलेले.
हो, कॉमन. हो.
तर काय सांगाल तुम्ही या विषयावरती, कशी काळजी घेतली गेली पाहिजे?
बरं, हृदयविकाराचा झटका जो असतो हा अचानक येतो आपण असं म्हणतो, पण अचानक कधीच तो येत नसतो. याचे काही साधे साधे लक्षणं असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त बा छातीत दुखणं म्हणजे हृदयरोग झालेला आहे बा, अटॅक आलेला असं पण म्हणत नाही. त्याच्यामध्ये कधी कधी ते सिम्पटम असतात. डावा रुग्णाचा हात दुखू शकतो, कोणाला चक्कर येऊ शकतात, कोणाला एकदम अशक्तपणा येतो. हे 4-5 दिवसापासून चालू असतं. पण हे आपण काय असतं, आपण दैनंदिन कामामध्ये दुर्लक्ष करतो की बा झालं असेल. बऱ्याचशा ॲसिडिटी म्हणून हृदयचा जो अटॅक आलेला असतो त्याला जो मायनर अटॅक असतो तो पास होऊन जातो. ॲसिडिटी झाली, ॲसिडिटी झाली. त्याच्यामुळे वेळोवेळी जर असं कुठलंही लक्षण आपल्याला आढळलं, जास्त घाम येत असेल किंवा एकदम अशक्तपणाला, एक डावा हात समजा डाव्या हातामध्ये मुंग्या येत आहेत, डावा खांदा दुखतोय किंवा पाठ दुखते एकदम, काही काम न करता, तर अशा वेळेस लगेच डॉक्टरांना भेटून रुग्ण तपासणी करून घेणे गरजेचं आहे.
नमस्कार, मी दामोदर राजपूत, कपिलेश्वर महादेव नवदुर्गा मंडळाचा अध्यक्ष या नात्याने आपणास सांगू इच्छितो की नवदुर्गा उत्सवाचा आमचा हा दुसरं वर्ष आहे, परंतु आम्ही दरवर्षी काही ना काही अशा सामाजिक उपक्रमातून लोकांना वेगवेगळा संदेश देत असतो. यावर्षी आमच्याच भागातील रहिवासी डॉक्टर किरण पाटील यांना आम्ही भेटलो आणि त्यांना या विषय की मोफत मार्गदर्शन आणि उपचार शिबिर करण्याचं सांगितलं, तर त्यांनी लगेच होकार दिला. त्याबद्दल आम्ही सर्वप्रथम मंडळाच्या वतीने त्या डॉक्टर साहेबांचे आभार मानतो आणि त्यांनी होकार दिला. आणि आज आम्ही तो कॅम्प लावला. त्या कॅम्पमध्ये आज जवळपास 200 ते 250 महिला, लहान मुलं, आबालवृद्ध यांनी त्याचा लाभ घेतला आहे. आमच्या प्रभाग क्रमांक 25मध्ये जवळपास नाटाच्या इकडे हा जो आमचा एरिया आहे थोडा विरळक असल्यामुळे आम्ही नवदुर्गा स्थापनेचं जे मनात आणलं आणि सर्व नागरिकांनी आम्हाला प्रतिसाद चांगला दिला आणि त्याचंच फळ म्हणून आज पंचक्रोशीतील सर्व लोक आमच्या मंडळासुद्धा जुळत आहे आणि आम्ही चांगले चांगले उपक्रम घेतो म्हणून लोकांचा सुद्धा प्रतिसाद आम्हाला चांगला मिळत आहे.
आई माऊली जग जननी, नवरूपाची तू नवलाई. आई माऊली तुझी सावली, साऱ्या भक्तांना तू पावली. माझ्या माऊलीचा आई अंबेचा, माझ्या माऊलीचा आई अंबेचा. आई माऊली जग जननी, नवरूपाची तू नवलाई. आई माऊली तुझी सावली, साऱ्या भक्तांना तू पावली. माझ्या माऊलीचा.
अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली, माऊली, माझी माऊली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.